महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. राज्यातील या जिल्ह्यांना आज उद्या रेड अलर्ट. राज्यातील मराठवाडा, विदर्भ या भागात कशी असणार पावसाची स्थिती, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, कोकणात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कसा असणार पाऊस, सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला दिसतंय की समोर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावरती गेले पाच ते सहा दिवस झाला होता. त्यामुळेच सध्या महाराष्ट्रावरती तुफान पाऊस झाला. काही भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. मुंबईसह कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात अतिशय जबरदस्त पाऊस झाल्याने खूप मोठा धो धोका सहन करावा लागला होता. आज देखील राज्याच्या मराठवाड्याच्या बहुतांश भागाचा उत्तर भाग म्हणजेच संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या भागात पाऊस दुपारनंतर जोरदार हजेरी लावेल असा इशारा आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती, इकडे गडचिरोली या भागात देखील आज दुपारनंतर धुवाधार पावसाची बॅटिंग आपणाला पाहायला मिळू शकते. या भागात गेले पाच दिवस अतिशय जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे. आजही त्या त्यामध्ये सातत्य राहू शकते असा इशारा आम्ही देत आहोत. त्याप्रमाणे कोकणात देखील साधारणतः आज मध्यम ते हलका पाऊस, आज पाऊस उघडीप घेईल. मात्र पुन्हा एकदा सोमवारपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार पावसाचे आगमन होईल अशी शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये साधारणतः पुढील तीन ते चार दिवस हलका मध्यम अशा स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह.